पैसा हातात टिकत नाही. घरात सतत कटकटी, भांडण होत असतील तर करा उपाय व तोडगे. घरात सुख शांती नांदेल, कुटुंब सुखी होईल. नंबर एक, उशीजवळ पर्स ठेवून कधीही झोपू नये. अशा परिस्थितीत संपत्ती टिकत नाही. उशीखाली वर्तमानपत्र, पुस्तक किंवा छायाचित्र घेऊन झोपल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. रात्री झोपताना पाण्याची बाटली ठेवल्याने तुमच्या मानसिक स्थितीवर परिणाम होतो. नंबर चार, रात्री झोपताना बेडजवळ घड्याळ, मोबाईल, आयपॅड वगैरे काहीही ठेवू नये. या सर्व गोष्टींचा नकारात्मक परिणाम होतो. नंबर पाच, तसेच तुमचे टॉयलेट स्वच्छ नसेल तर समजून घ्या तुमच्या पैशाचा अपव्यय थांबणार नाही. नंबर सहा, वास्तूनुसार पुस्तक हे बुधग्रहाशी संबंधित आहे. बुधग्रह ज्ञान, बुद्धी, मन आणि वाणीसाठी जबाबदार आहे. त्यामुळे तुम्ही पुस्तक वाचत नसाल तर ते कधीही उघडे ठेवू नका. असे केल्यास बुधग्रह कमजोर होऊ शकतो. नंबर सात, वास्तूनुसार मीठ चंद्राशी संबंधित आहे. त्यामुळे मीठ कधीही उघडे ठेवू नका, कारण यामुळे कुंडलीत चंद्र कमजोर होऊ शकतो. नंबर आठ, कपाट कधीही उघडे ठेवू नये. अनेकदा काहीजण पैसे किंवा कपडे काढल्यावर कपाट उघडे ठेवतात. असे करणे अशुभ मानले जाते. यामुळे घरातील सुख समृद्धी कमी होऊ शकते. नंबर नऊ, वास्तूनुसार जेवण कधीही उघडे ठेवू नका. यामुळे अन्नपूर्णेचा अपमान होतो आणि अन्नधान्य तसेच पैशाची चणचण निर्माण होऊ शकते. नंबर दहा, घराबाहेर डस्टबिन ठेवू नका. यामुळे जीवनात आणि घरात त्रास वाढतो. नंबर अकरा, घरातील बल्ब किंवा लाईटमध्ये बिघाड झाला असेल तर सर्वप्रथम तो बदलायला हवा. असे न केल्याने तुम्हाला नकारात्मक ऊर्जा जाणवेल आणि कुटुंबात कलह निर्माण होईल. नंबर बारा, घरामध्ये काटेरी फुले आणि झाडे लावू नयेत. असे केल्याने वातावरणात अशांतता निर्माण होईल, आर्थिक नुकसान होऊ शकते किंवा अडथळा संभवतो.
नंबर तेरा, घरात जमा झालेला कचरा कधीही ठेवू नका. यामुळे घरातील शांतता बिघडते आणि नकारात्मक ऊर्जेचाही ऊर्जाही पसरते. नंबर चौदा, घरात काही तुटलेली काच असेल तर ती आधी काढून टाकावी. तुटलेला आरसा ठेवल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहतो. नंबर पंधरा, घरामध्ये कधीही बंद घड्याळ लावू नये. बंद घड्याळ लावल्याने नकारात्मकता पसरते. त्याचबरोबर मनगटावरही बंद घड्याळ घालू नये. असे म्हणतात की थांबलेले घड्याळ वापरल्याने अडचणी उद्भवतात. नंबर सोळा, घरातील कोणतीही मूर्ती किंवा फोटो तडा गेला असेल किंवा फाटला असेल तर सर्वप्रथम तो बदलून टाकावा. यामुळे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. नंबर सतरा, झाडू ठेवण्यासाठी सर्वोत्तम दिशा पश्चिम, उत्तर, पश्चिम आहे. झाडू नेहमी खाली झोपवून ठेवावा. कधीही उभा झाडू ठेवू नका. नंबर अठरा, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शूज आणि चप्पल ठेवणे चांगले नाही. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा येण्यास अडथळे निर्माण होतात. यामुळे घरात नकारात्मकता वाढते. एका कोपऱ्यात किंवा बाजूला चप्पल बूट ठेवावे. नंबर एकोणीस, काही कारणास्तव मुख्य दरवाजातून शूज आणि चप्पल काढणे शक्य नसेल तर शूज रॅक बनवून घ्या. शूज रॅक बनव पूर्णपणे बंद असावा. त्यावर काही सजावटीच्या वस्तू ठेवा, म्हणजे ते तुम्हाला सकारात्मक भावना देईल. शूज आणि चप्पल रॅकच्या आत राहतील हे लक्षात ठेवा, बाहेर राहू देऊ नका. नंबर वीस, घरामध्ये चावीविरहित कुलूप आणि चाव्या नसलेले कुलूप असल्यास ते काढून टाकावे, अन्यथा अडथळे येत राहतील. नंबर एकवीस, जुने पेन, टी व्ही, घड्याळ, इस्त्री इत्यादी काढून टाका. छतावर ठेवलेली रद्दी, लाकूड इत्यादीमुळे ताण आणि अडथळा निर्माण होतो. ताबडतोब काढून टाका. झोपताना पाण्याच्या बाटल्या वगैरे बेड शेजारी ठेवू नयेत, त्यामुळे मानसिक समस्या निर्माण होतात. नंबर बावीस, चांगल्या झोपेसाठी तुमच्या बेडरूमच्या ईशान्य कोपऱ्यात एका काचेच्या भांड्यात मोती ठेवा. तमालपत्र आणि गोमती चक्र आपल्या पलंगाच्या वर म्हणजेच डोक्याजवळ गादीखाली ठेवा. नंबर तेवीस, देवाची नित्यपूजा करताना दररोज तुपाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. त्याचवेळी संध्याकाळच्या वेळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा ठेवा. कापूर किंवा कापूर दिवा लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये सुख समृद्धी देखील राहते. नंबर चोवीस, घरामध्ये केर, कचरा, धूळ किंवा जाळे असल्यास नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. त्यामुळे घराची नियमित साफसफाई करणे अत्यंत आवश्यक आहे. घरातील कोळ्यांच्या जाळ्यामुळे खर्च वाढतो असे म्हणतात, त्यामुळे घरात जाळे राहणार नाही.
फार के केर कचरा जमणार नाही याची काळजी घ्यावी. नंबर पंचवीस. जर कुंडलीत सूर्य ग्रह बलवान असेल तर जीवनात धन, समृद्धी आणि मान सन्मानात कमी राहत नाही. त्याचबरोबर सूर्योदयाच्या वेळी काही वेळ सूर्यास्ताच्या किरणांमध्ये बसल्याने जीवनसत्व मिळतात, जे आरोग्यासाठी अनेक फायदे देतात. त्यामुळे तुमच्या जीवनातील सुखसोयी आणि घरातील आशीर्वाद वाढवण्यासाठी रोज सूर्यदेवाला जल अर्पण करा. सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी तांब्याच्या भांड्यात लाल फुले, लाल कुंकू, काळे तीळ आणि अक्षदा मिसळून अर्घ अर्पण करा. नंबर सव्वीस. मुख्य गेटसमोर तुमचे मंदिर आहे हे योग्य नाही. यामुळे त्रास होण्याची शक्यता आहे. घरामध्ये कोरडी किंवा काटेरी झाडे लावू नका, यामुळे नकारात्मकता वाढते. घराचे मुख्य गेट कधीही बाहेरून उघडू नका, ते आतून उघडल्यास शुभ असते. तर मित्रमैत्रिणी, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.